लेदर वॉल जेन्युअन लेदर लेडीज अँड जेंट्स चप्पल सॅन्डल शूज पर्स लेडीज पर्सेस लेदर सोफा कवर्स सर्व प्रकारचे बॅग्स जॅकेट बेल्ट आणि प्रत्येक लेदर मध्ये एक्सपोर्ट प्रोडक्ट प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइस मध्ये उपलब्ध अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही लेदर ची शंभर टक्के गॅरंटी पत्ता अहमदनगर बंगलो नंबर चार बीएसएनएल ऑफिस पाठीमागे हॉटेल अशोकाजवळ अहमदनगर संपर्क क्रमांक शहाण्णव शून्य चार बत्तीस अठ्ठ्याहत्तर त्रेसष्ट औरंगाबाद प्लासा प्लाझा आकाशवाणीसमोर राज क्लॉथ जवळ जालना रोड औरंगाबाद संपर्क क्रमांक ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौदा चोपन्न भाजपचे माजी खासदार उन्मेश पाटील यांनी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटात प्रवेश केला आणि करण पवार यांना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाची खासदारकीची उमेदवारी जाहीर झाली त्यामुळे धरणगाव येथील उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातील कार्यकर्त्यांनी जल्लोष साजरा केला आहे यावेळी प्रमुख शरद माळीसर उपजिल्हा संघटक राजेंद्र ठाकरे माजी नगरसेवक सुनील चव्हाण आदींची उपस्थिती होती श्रद्धास्थाने त्या ठिकाणी माझी म्हणजे भाजपचे खासदार मुनवेश दादा यांनी प्रवेश केला त्यांच्यासोबत पांगळेचे नगराध्यक्ष लोकनियुक्त नगराध्यक्ष करण दादा यांनी देखील त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे या ठिकाणी मी एवढं सांगेन एके मारा लेकिन सॉलिड मारा अशा पद्धतीने उद्धव साहेबांनी या ठिकाणी केळी केलेली आहे मुनगेश दादा जे ज्यांनी अत्यंत चांगलं काम या ठिकाणी केलेलं होतं की ज्यांनी गिरजा परिक्रमा त्या ठिकाणी केलेली होती त्याच पद्धतीने शेतकऱ्यांना पीक किंवा मिळवून देण्यासाठी सुद्धा त्यांनी खूप प्रयत्न केले होते तर अशा आणि त्या ठिकाणी पूर्ण टॉप म्हणजे पूर्ण भारतामध्ये सात हजारांमध्ये त्यांचं नाव होतं एवढं असूनसुद्धा त्यांनी भाजपने षडयंत्र करून त्यांचं ते तिकीट कापलं आणि त्यांचा स्वाभिमान त्या ठिकाणी दुपवला गेला आणि त्यांनी देखील सांगितलं की जर भारतामध्ये जर खरा स्वाभिमानी पक्ष असेल तर तो फक्त वंदनीय हिंदू उदय सम्राट मंत्री बाळासाहेब ठाकरे यांचा शिवसेना हा पक्ष त्या ठिकाणी आहे त्यांनी उद्धव साहेब ठाकरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी त्यांनी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षामध्ये प्रवेश केला आम्ही सर्व शिवसैनिकांमध्ये या ठिकाणी जन्मशब्द वातावरण आहे दादा यांना उमेदवारी जाहीर केल्यामुळे या ठिकाणी सर्व शिवसैनिकांमार्फत आम्ही त्यांना सांगू इच्छितो की शंभर टक्के या ठिकाणी विजय हा शिवसेना उद्धव महाराज ठाकरे पक्षचाच होईल अशी या ठिकाणी आम्हाला सर्व शिवसैनिकांना या ठिकाणी खात्री नाही आम्हाला या ठिकाणी त्या त्यांना सांगायचं ही खात्री त्या ठिकाणी आम्ही या ठिकाणी त्यांना दिलो आहे आणि त्यानिमित्तानं आज जल्लोषाचा कार्यक्रम या ठिकाणी